ते मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा आंदोलकानं आज अक्षरशः रेडा आणला. काल वाहतूक कोंडीमुळे रेड्याला आझाद मैदानात घेऊन जाणं शक्य झालं नव्हतं. मात्र रेड्याला आझाद मैदानात घेऊन जाणाऱ्या मराठा आंदोलक ठाम होते आणि रेड्यावर स्वार होऊन मराठा आंदोलन नवी मुंबईत दाखल झाले. सध्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये या रेड्याला ठेवण्यात आलेलं आहे आणि रेड्याला आता मुंबईला घेऊन जाणार आहेत. तर आमच्या भावना कळत नसतील तर या पशुच्या भावना समजून आरक्षण द्यावं, मराठा आंदोलकांनी ही मागणी केली आहे. तर रेड्याला घेऊन आता हे आंदोलक आझाद मैदानमध्ये जाणार आहेत. सध्या आझाद मैदानावर मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे. रेड्यावर स्वार होऊन हे मराठा आंदोलक आज नवी मुंबईतून मुंबईला जाणार असल्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर पशुच्या भावना समजून घ्या, आरक्षण द्या, अशा प्रकारे त्यांची मागणी आहे.
हा पाठिंबा म्हणजे पशुचा आणि माझा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आता आपल्याला हा रेडा म्हणजे अनेकांसाठी हे जनावर आहे, रेडा आहे, पण माझ्यासाठी हा फॅमिली मेंबर आहे. नाव याचं वाश्य आहे. आझाद मैदानाच्या जवळ आलो होतो, परत तिथून पुन्हा इकडं आलेलो आहे. आता इच्छा एवढीच आहे की ह्या बादशाला घेऊन आझाद मैदानावर जायचंय.
Zee चोवीस तास.